म्हसोबाची या ठिकाणी पाषाण दिसतंय आपल्याला. तर बघा, देवाचं रक्षण करण्यासाठी या ठिकाणी बाहेर बसवलेलं एक पाषाण आहे, ती सुद्धा एक
काय?
बऱ्याच व्हिडिओमध्ये दिसतो मित्र आपला. हा एंट्रन्स आहे बघा या ठिकाणी, तर वचनदार आहेत. समोर दिसते ती आपली कालकाई आणि बाजूला दिसते ती सोमजाई. नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी आपलं सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी गावी आहे आणि आजचा व्हिडिओ आहे माझ्या गावचं गावदेवी मंदिर आणि त्यानिमित्ताने हा व्हिडिओ बनवत आहे. तर मंडळी गावदेवी मंदिराबद्दल हा व्हिडिओ बनवतो आहे, म्हणजे आपल्या गावचं रक्षण करणारी ग्रामदेवता. तर चला मंडळी, आमच्या गावचं गावदेवी मंदिर कशा प्रकारे आहे तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला बघायला भेटणार आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. तर बघा, तर मंडळी हे आहे माझं गाव. बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल. मी पूर्वीसुद्धा तुम्हाला माझ्या गावाचा व्हिडिओ दाखवलेला आहे. हे आहे माझं सुंदर गाव. हा मसल्याला जाण्याचा रोड आणि हा माझ्या गावी जाण्याचा रोड. आणि आज आपल्यासोबत आहे निलेश करमले.
काय?
बऱ्याच व्हिडिओमध्ये दिसतो मित्र आपला. आणि आजचा व्हिडिओ आहे निल्या, बऱ्याच दिवसानंतर ब्लॉगमध्ये आला ना.
हा, खूप दिवसानंतर आलोय.
तर मंडळी तर मंडळी बघा, माझ्या गावचं नाव रोळे आणि हा गावी जाण्याचा रस्ता आणि गावदेवी मंदिराचा रस्ता या ठिकाणी आहे. तर मंडळी आपण व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. तर निलेश करमले आपल्याला व्हिडिओमध्ये दिसत आहे, तो पुढे चालतोय, मी पाठून आहे. तर मंडळी हा गावदेवी मंदिराकडे जाण्याचा रस्ता.
गावदेवी मंदिर जातो.
तर मंडळी गावदेवी मंदिर म्हणजे आमचं एक देवस्थान आहे. तुम्ही श्रीराम मंदिर म्हणजे आमचे गावचं मंदिर आहे, ते सुद्धा तुम्हाला बघायला भेटणार असणार आपल्या चॅनलवर. त्याच्यानंतर मग हा बऱ्याच दिवसानंतर आणि प्रथमच ब्लॉग आहे गावदेवी मंदिराचं. म्हणजे जी आपल्या ज्याप्रमाणे आपली भावकीचं म्हणजे कुलदैवत असतं, तसंच एक ग्रामदैवत म्हणून आपल्या गावचं रक्षण करणारी ग्रामदेवता म्हणजे गावदेवी मंदिर. तर आज आपल्या व्हिडिओमधून तुम्हाला माझ्या गावचं म्हणजे आमच्या गावचं गावदेवी मंदिर बघायला भेटणार आहे. तर चला मंडळी, हा आहे जाण्याचा रस्ता, या ठिकाणी आपण जाऊ शकतो. तर बघा, हा आता रस्ता बनवलेला आहे. पहिला बांध म्हणजे दगडांचा म्हणजे असा होता.
खूप दगडी होती.
हा पहिला फक्त जाण्याचा रस्ता होता निल्या.
हा, फक्त नंतर नंतर हे आता हे बांधकाम केलेलं आहे.
हा पूर्वी मंदिर वेगळ्या पण स्वरूपाचं होतं आणि आता मंदिर हा आता ह्या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे सोळा सतराच्या दरम्यान.
पहिले लाकडाचं मंदिर होतं आपलं, आणि आता ह्याचं कॉन्ट्रॅक्ट बनवलं.
तर त्यानिमित्ताने हा त्या दरम्यान हा रोड बनवला गेलेला आहे. बघा, अतिशय चांगला मार्ग बनवलेला आहे. तर आज प्रथमच मला सुद्धा गावदेवीचं दर्शन घ्यायचं आहे, तर म्हटलं गावी आलो होतो.
वसंत चालते बोल.
आणि खरं तर एक निलेशने आठवण करून दिली की करमले करमले हे वचनदार आहेत, वचनदार आहेत आणि करमले भावकीचा हा निलेश आहे. तर वचनदारच आप आपल्यासोबत आला आहे बोलायला गेलो तर. त्यांनी खास व्हिडिओ चालू असताना आठवण करून दिली मंडळी. तर बघा आपण गावदेवी मंदिर या ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि आपल्यासोबत वचनदार देखील आहे. तर चला मंडळी,
खूप दिवसा ही खूप जुनी आपली पार्वतीचं झाड आहे ना.
हां बघा मंडळी, समोरच आल्यानंतर आहे ना आपल्याला या ठिकाणी पार्वतीचं झाड. आता पार्वतीच्या झाडावर फुलं नाही आहेत, पण समोरच पार्वतीचं झाड आहे. त्यानंतर नागचाफा, त्यानंतर बघा मोठी मोठी झाडं या ठिकाणी आपल्याला बघायला भेटतात. आणि हा मंदिराचा परिसर आहे. बघा ह्या मंदिराचा जीर्णोद्धार आता झालेला आहे, म्हणजे दोन हजार सोळा ते सतराच्या दरम्यान. वरती वगैरे पाठी पण चाफा आहे. तर बघा सकाळ संध्याकाळी या ठिकाणी पुजारी पूजन करायला म्हणजे पूजा अर्चना करण्यासाठी येतात. तर बघा हा आहे फ्रंट, हा परिसर आहे सगळा आणि हा दिसतोय आपल्यासमोर. तर बघा हे आमचं गावदेवी मंदिर, जे गावाचं रक्षण करणारे आपले ग्रामदेवता असते. तर हे आता बांधलेलं आहे काम, पूर्वी कसं होतं. तर आपण आता आतमध्ये शिरतोय. तर सुरुवातीलाच हा सभागृह आहे. बघा फॅन वगैरे बसवलेले आहेत या ठिकाणी आणि थंड हवासुद्धा. वचनदार बघा पाया पडतेत. तर हा एंट्रन्स आहे बघा या ठिकाणी. तर वचनदार आहेत बघा. आपण मंदिरामध्ये आत प्रवेश केलेला आहे. बघा पुजाऱ्यांनी दिय दिवाबत्ती लावलेली आहे, सकाळची पूजा वगैरे होते. हा या साईडला सुद्धा मंदिर आहे. तर बघा पाषाण बघा किती ठेवलेले आहेत. तर मेन पाषाण हे आहे, मेन पाषाण.
आपली कालकाय सोमजाई आहे.
अच्छा, तर वचनदाराला बघा माहिती आहे, ही समोर दिसते ती आपली कालकाई आणि बाजूला दिसते ती सोमजाई, बरोबर.
हां,
त्या दोघी बहिणी आहेत माझ्या मते, सख्या दोन्ही दोघी सख्या बहिणी आहेत.
दोघी सख्या बहिणीच आहेत.
आणि त्याच्यानंतर हे हे देखील पाषाण आहेत, म्हणजे देवांच्या मूर्त्या या ठिकाणी आहेत. त्याच्यानंतर इकडे आहेत, इकडे बघा. त्याच्यानंतर आपण त्या बाजूला गेलो तर अगरबत्ती लावतात वचनदार.
म्हणजे करमले भावकीचा जो मान आहे तो तुमचा व वचनदारीचा ही आहे ना प्रथा, तर गावची प्रथा ह्यांच्याकडे आहे.
हा, म्हणजे होलीचं होलीच्या टायमामध्ये सगळं पिलं वगैरे सगळं आमच्याकडनं गावदेवीचं उपास वगैरे आमच्याकडनं पूजा होते आमच्या करमल्या भावकीतून.
होय. हां बरोबर. तर जे पण गावदेवीची जी पूजा अर्चना असते ती करबेले भावकी करत असते. एक प्रथा आली आहे गावापासून. हा एवढा घंटा आहे म्हणजे वाजवण्यासाठी. त्याच्यानंतर बघा या बाजूला देखील मूर्ती आहेत. तर अतिशय आणि एक शंकराची पिंडी देखील या ठिकाणी आहे
हे गणेश मंदिर, गणेश मंदिर तिकडे.
आणि इकडे गणपती बाप्पा आहेत, त्यांची मूर्ती आहे. तर बघा या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत असणार. प्रत्येक आपण देव दाखवण्याचा प्रयत्न करू. तर बघा या ठिकाणी वचनदारांनी पूर्ण अगरबत्ती वगैरे लावलेली आहे. आणि बघा हे आहे आमचं गावदेवी मंदिर, म्हणजे गावच्या बाहेर आहे, पाच मिनिटाचा रस्ता आहे. इकडे देखील बघा,
इकडे जु, जुना इकडे आता जुना मंदिर होता ना, इकडे जुना मंदिर असल्यामुळे ते हे दोन देव बाहेरचे इकडे घेतलेले आहेत.
इकडे देखील हां हम्म
आणि जो आपल्या आपल्या गावदेवीचे रक्षण करतो त्याचा देव तो बाहेर आहे, जो रक्षण करतो तो.
अच्छा. तर मंडळी बघा, मी जेव्हा लहान होतो तेव्हा या ठिकाणी सुद्धा एक छोटंसं मंदिर होतं, म्हणजे कालकाई यायचंच, ते सुद्धा आता जीर्णोद्धार झाल्यानंतर मंदिराचं तर या ठिकाणी आतमध्ये घेतलेले आहे. म्हणजे दोन्ही बहिणी या ठिकाणी आहेत, आता आपल्यासमोर आहेत, कालकाई आणि सोमजाई. तर ही आहे आमची पूर्ण ग्रामदेवता. तर तर मंडळी बघा या ठिकाणी लाईटची सुद्धा सोय उपलब्ध केलेली आहे गावकरी मंडळींनी. आणि ह्या मंदिराचं जीर्णोद्धार कधी झालं तर या बघा डोंगरी विकास कार्यक्रम सन दोन हजार चौदा ते दोन हजार पंधरा, सॉरी मी तुम्हाला मागे म-, मध्ये बोललो की दोन हजार सोळा ते सतराच्या दरम्यान, पण नाही, दोन चौदा ते पंधराच्या दरम्यान झालेलं आहे. तर बघा कोणाच्या हस्ते आणि कधी झालेलं आहे, तर या ठिकाणी ही पाठी लावलेली आहे. तर अतिशय जबरदस्त काम म्हणजे हे मध्ये झालेलं आहे. पूर्वी पूर्वी ही इमारत ही जुनी होती, म्हणजे कौलारूची आणि लाकडांचं शेड वगैरे होतं.
पूर्ण लाकडी,
अतिशय ती सुद्धा इमारत होती.
ते पूर्ण पूर्ण तुटलेलं होतं.
हां, तुटलेलं वगैरे, तर त्याचं बांधकाम हे दोन हजार चौदा ते पंधरामध्ये करण्यात आले. तर मंडळी आता आपण बघू बाहेरचा परिसर. तर मंडळी चप्पल काढूनच राहावं लागते, कारण का इथे जी शंकराची पिंडी होती या ठिकाणी होती, बरोबर ना, इथे होती ना निल्या.
हा.
या चाफ्याच्या झाडाखाली आम्ही जेव्हा लहानपणी यायचो तर चाफ्याच्या झाडाखाली शंकराची पिंडी होती, ती आतमध्ये घेण्यात आली आहे. आणि बघा या ठिकाणी देखील हा काय आहे ते हे बघा म्हसोबाची या ठिकाणी पाषाण दिसतंय आपल्याला.
हम्म.
म्हणजे पूजा विधीची काय सण शिमगा वगैरे असतो किंवा गोंधळ वगैरे असतात त्या दरम्यान या पाषाणाला पूजलं जातं, बरोबर ना निल्या. त्याच्यानंतर बघा बॅक साईडला सुद्धा आपला एक पाषाण आहे. हे कोणतं?
देवाचं रक्षण करण्यासाठी तिथे देवाचं रक्षण केलं.
हां, तर तर हे आहे मंदिराची बॅक साईड. त्याच्यानंतर आपण मंदिराला पूर्ण राऊंड मारून झाल्यानंतर आपण ह्या साईडला होतो. ह्या साईडला सुद्धा एक मंदिर होतं जे कालका यायचं ना, कालका यायचं, ते सुद्धा आता आपण मंदिरामध्ये बघितलेलं आहे.
हम्म.
तर मंडळी हा झाला पूर्ण परिसर आपला, एक प्रदक्षिणा सुद्धा झाली मंदिराची. तर हे आहे आमचं निसर्गाच्या सानिध्यात अतिशय म्हणजे बघा एकदम शांत आहे ना निल्या वातावरण.
पूर्ण शांत वातावरण.
आणि या ठिकाणी गोंधळ होतात, शिमग्याचा कार्यक्रम असला की आपलं देव पूर्ण गावामध्ये जातात, म्हणजे जे ग्रामदेवता रक्षण करणारे असते ती गावदेवी गावामध्ये येते.
गावदेवी आपल्या गावामध्ये येते होलीमध्ये.
तर बघा असं आहे आमचं गावदेवी मंदिर. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण आमचं गावदेवीचं मंदिर पाहायला भेटणार. गेट लावला काय? चालेल, ठीक आहे. तर कसं सकाळी वगैरे सकाळ संध्याकाळ इथे या ठिकाणी पूजा केली जाते, पुजारी ठेवलेले आहे आणि हे वचनदार आहेत.
हा पूजा.
हेच सगळं शिमग्याचं असेल म्हणजे जे गावदेवीचं जे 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 पूजा अर्चना असते ती यांच्या हातून होते. ही एक प्रथा आहे करबेल्यांची. तर नशीब तू आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजे एक तो योगायोगच होता निल्या.
<laughs> तर मला पण यायचंच होतं म- गावदेवीच्या मंदिराला दर्शनासाठी.
हा, आणि तू हा त्याला पण दर्शन करायला यायचं होतं आणि हे ह्यांच्याच हातून पूजा केली जाते.
दिवाळीमध्ये पण आलो होतो.
आणि बघा ना, प्रथम गावदेवी आईचा आपला आजचा व्हिडिओ आणि वचनदार आपल्यासोबत आहेत, म्हणजे काहीतरी एक योगायोग होता. आणि हा सगळा परिसर आहे. तर मध्ये इथे एक झेंडा होता ना ग, होता ना, हां भगवा इथे झेंडा होता, असा कदाचित काढलेला असेल.
हा आपला झेंडा, भगवा झेंडा.
तर आता पाऊस वगैरे झालेला, आता हिवाळा सुरू झाला, पण हळूहळू गवत काढलं जातील. तर हा पूर्ण परिसर एकदम साफ केला जातो, गोंधळ वगैरे असतात त्या ठिकाणी, इथे कार्यक्रम वगैरे होतात. तर अशा प्रकारेच आहे आमचा गावदेवी. तर निल्या, आपल्या मंडळीला आपण आपलं गावचं गावदेवी मंदिर दाखवलं आहे, कशा प्रकारे आहे, तू थोडक्यात माहिती दिली, मी थोडक्यात माहिती दिली.
हा बरोबर.
तर हा देखील व्हिडिओ आपल्या मंडळींना आवडणार. कशा कशासाठी बनवला हा व्हिडिओ? कारण का आपल्या चॅनलवर आपल्या गावदेवी मंदिराचा व्हिडिओ नव्हता.
हां.
आपण गावचे व्हिडिओ बनवतो, आपल्या श्रीराम मंदिराचा देखील व्हिडिओ बनवला, पण गावदेवी मंदिराचा व्हिडिओ बनवला नव्हता.
हं.
ती एक माझ्या सानिध्यातून एक आठवणसुद्धा राहील, बरोबर ना?
हां, बरोबर.
तर हा एक व्हिडिओ बनवण्याचा हेतू. आणि मंडळी खरं तर ह्या मंदिराचा इतिहास म्हणजे बघायला गेलो तर या ठिकाणी कालकाई सोमजाई ह्या दोघी बहिणी आहेत आणि त्या गावाचं रक्षण करत असतात. आणि या या ठिकाणी अनेक पाषाणचं मूर्त्यासुद्धा आहेत देव देवी देव देव देवी देव देवतांच्या, परंतु त्यांची नावं काही मला माहिती नाही, परंतु तेही मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि ह्या मंदिराचं पूर्वीचं स्वरूप असं असेल की असं होतं की हे लाकडाचं मंदिर होतं आणि म्हणजे ते थोडंसं म्हणजे फार पूर्वी वर्षापासूनचं होतं. म्हणजे आमच्या आजोबा असतील त्यांच्या आजोबांपेक्षा म्हणजे अद्याप तेवढी मला काय माहिती नाही, परंतु ते मंदिर होतं. त्याचं जीर्णोद्धार दोन हजार चौदा ते पंधरा साली करण्यात आलं आणि ते आता ह्या स्वरूपाचं मंदिर आहे. तर असं हे गावदेवी मंदिर आहे आमचं, गावाचं रक्षण करणारे आहे. तर या ठिकाणी गोंधळ होतात, शिमग्याचा कार्यक्रम होतो आणि व ह्या गावदेवीचं वचनदारी म्हणजे करबल्या घरांक घरा घराण्यांकडे आहे, जुनी पहिल्यापासून आहे.
जुने.
ते शिमग्यामध्ये हे वचनदार येतात, इथं देवीचं पूजन वगैरे करतात ना. आता या ठिकाणी पुजारी ठेवलेला आहे. तर अशा म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यात आणि गावच्या बाहेर म्हणजे पाच मिनिटाच्याच अंतरावर आहे ना निले आपल्या, तर अशा निसर्गाच्या सान्निध्यात हे आमचं गावदेवीचं मंदिर आहे आणि ही एक आमची आठवण म्हणून हा व्हिडिओ मी बनवण्याचा प्रयत्न केला.
हां, हां.
तर मंडळी नक्कीच हा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडला असेल, कदाचित माहिती इकडे तिकडे झाली असेल, परंतु खरोखर कारण का मी सुद्धा ह्या पिढीचा आहे, पूर्वीची पिढी सध्या आहे त्यांच्याकडून पण ही थोडक्यातच मला माहिती आहे. म्हणजे ही फार काल जुन्या वर्षापासूनचा हा मंदिर आहे, म्हणजे जेणेकरून त्याचा अजूनपर्यंत पूजा अर्चना या ठिकाणी केली जातं, कारण का ते गावचं आमचं ग्रामदैवत आहे. तर मंडळी नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मंडळी भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ देखील तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्यापैकी आपलं कोण नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण का व्हिडिओ कशा माहीत आहे, जसं मला वेळ भेटतो त्या पद्धतीने मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर मंडळी भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. Tata, bye bye. Nilya bye bye कर.
Bye bye.